निळा ड्रम, हनीमूनमधून पती अचानक बेपत्ता असे शब्द जरी उच्चारले तरी देशातील क्रूर धक्कादायक हत्यांची आठवण होते. उत्तर प्रदेशच्या मेरठमधील मुस्कान रस्तोगी आणि मध्य प्रदेशच्या इंदूरमधील सोनम रघुवंशी यांनी त्यांच्या पतींची निर्घृण हत्या केली होती. त्याचीच पुनरावृत्ती आता गुजरातमध्ये घडली आहे. पत्नीनं प्रियकर आणि त्याच्या मित्रांच्या मदतीनं आपल्या पतीचा असा काही काटा काढला की पोलीसही अगदी पार चक्रावून गेलेत. मात्र गुन्हा फार काही लपून राहत नाही हेच याही प्रकरणातून समोर आलं आणि अखेर आरोपींना पकडण्यातही यश आलंय. मात्र दृश्यम चित्रपटाचा सिक्वेल वाटावा असा हा गुन्हा कसा आणि का घडला, पाहूया एक रिपोर्ट. पस्तीस वर्षीय Sameer Ansari चौदा महिने बेपत्ता की मृत्यू? समीर अन्सारीचं नेमकं काय झालं? गुजरातच्या अहमदाबादमध्ये पस्तीस वर्षीय Sameer Ansari पत्नी रुबी अन्सारीसह राहत होता. बिहारच्या सिवान जिल्ह्यातील गवंडीचं काम करायचा. गेल्या पाच वर्षांपासून त्याची पत्नी रुबी आणि दोन मुलांसह सरखेज इथल्या अहमदी रो हाऊसमध्ये तो राहत होता. दोन हजार चोवीस मध्ये मात्र समीर अचानक गायब झाला. वर्षभर त्याचा शोध सुरू होता, पण काहीच थांग पत्ता लागत नव्हता. त्यानं कोणत्याही नातेवाईकाशी किंवा मित्राशी संपर्कही साधला नव्हता. तीन महिन्यांपूर्वी गुन्हा क्राईम ब्रांचकडे आला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि पोलिसांना वेगळाच संशय आला. पोलिसांनी त्यांच्या चौकशीची सूत्र वेगानं फिरवली. त्यावेळी या हत्येतला हादरवून टाकणारा ट्विस्ट समोर आला. समीरची हत्या त्याची पत्नी रुबी हिनंच अत्यंत थंड डोक्यानं केली. त्यासाठी तिनं तिचा प्रियकर आणि त्याच्या मित्रांची मदत घेतली. रुबी आणि तिचा नवरा समीर यांच्यामध्ये अनेकदा भांडणं व्हायची. रुबीचे इम्रानसोबत अनैतिक संबंध होते हे त्यांच्यातल्या भांडणाचं कारण होतं आणि याच वादातून एका भयानक गुन्ह्याचा जन्म झाला. रुबीचे इम्रान अकबरभाई वाघेला या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध जुळले होते. पती समीर हा त्यांच्या संबंधांमध्ये अडथळा ठरत होता. तो पत्नीवर शारीरिक अत्याचार करायचा. या रागातून रुबी, इम्रान आणि आणखी दोघांनी मिळून त्याचा खून केला. आधी समीरला बांधलं, मग चाकू भोसकून त्याची हत्या केली. त्याच्या मृतदेहाचे तुकडे करून ते किचनमध्ये जमिनीखाली पुरले. आरोपींनी किचनच्या ओट्याखाली खड्डा खणला आणि मृतदेहाचे तुकडे पुरले. त्यावर सिमेंट आणि फरशा बसवून पुरावे मिटवले. वर्षभर रुबी आपल्या प्रियकरासोबत त्याच स्वयंपाकघरात स्वयंपाक करून जेवत होती. तपासादरम्यान पोलिसांना रुबी आणि समीर यांच्यात सतत भांडणं होत होती अशी माहिती मिळाली आणि रुबीचे इम्रानसह संबंध असल्याचंही कळालं. त्यावरून पोलिसांनी सर्वप्रथम तब्बल एक वर्षभरानंतर इम्रान वाघेला याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आणि मृतदेह कुठे पुरला हेही सांगितलं. पोलिसांनी त्या ठिकाणी खणून पाहिलं तेव्हा पोलीसही चक्रावून गेले. त्या फरशीखाली मानवी हाडं, केस आणि अवशेष आढळले.
रुबीनं हत्येची योजना बनवली असा जबाब इम्राननं दिलाय. या प्रकरणी पोलिसांनी खून आणि पुरावे नष्ट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून प्रियकर वाघेला आणि पत्नी रुबीला अटक केली आहे. बुधवारी संध्याकाळी उशिरा अहमदाबाद गुन्हे शाखेनं या प्रकरणासंदर्भात वीस वर्षीय मोहसिन पठाण आणि बावीस वर्षीय रहीम शेख या आणखी दोन आरोपींना अटक केली. गेल्या काही महिन्यांपूर्वी उत्तर प्रदेशच्या मेरठमधील मुस्कान आणि मध्य प्रदेशच्या सोनम रघुवंशी या दोघींनी अशाच क्रूर पद्धतीनं त्यांच्या नवऱ्यांची हत्या केली होती. आता अहमदाबादमधल्या रुबीचं हे कृत्य समोर आलंय. त्यामुळे मानवी नात्यांचं झालंय तरी काय? संबंध इतके विकोपाला जातात की जोडीदाराचा इतक्या निर्घृणपणे खून केला जातो? असे अनेक अस्वस्थ करणारे प्रश्न समाजासमोर उपस्थित होत आहेत. Bureau report, N D T V Marathi.